पुणे. फोटो स्टंट करण्याच्या प्रयत्नात मुळा नदीत पडलेल्याचा अग्निशमनने वाचवला जीव. पिंपरी चिंचवड शहरातील दापोडी येथे मुळा नदीत पडलेल्या एका 16 वर्षीय मुलाला पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाने धाडसाने वाचवलं आहे. तो संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे दर्शन घेण्यासाठी दापोडीत आला होता. दर्शनासाठी आला असताना त्याने फोटो स्टंट करण्याचा प्रयत्न केला आणि त्या दरम्यान मुळा नदीच्या पुलावरून तोल जाऊन थेट नदीपात्रात पडला. त्यावेळी नदीला जोरदार प्रवाह होता आणि पुलाच्या कामासाठी ठेवलेल्या कॉलममध्ये तो अडकला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी मोटर बोट आणि OBMच्या साहाय्याने वेळीच पोहोचून त्याला सुखरूप बाहेर काढले. या बचाव कार्यात Gautam Ingawale SO, Vikas Naik SO, Rupesh Jadhav SO, Prathamesh Bhosale fireman, Vishal Chavan fireman, Avishkar Pisal training fireman आणि इतर कर्मचाऱ्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.